निवडणुकीची आता सध्या प्रचार रॅली अ, राष्ट्रवादीची होत आहे. कशा पद्धतीने या ठिकाणी तयारी चालू आहे, कशा पद्धतीनं मतदारांना तुम्ही या ठिकाणी आवाहन करत आहे की कुठल्या मुद्द्यावरती तुम्ही हा जी निवडणूक लोकसभेची लढत आहे ती कुठल्या मुद्द्यावरती तुम्ही याचा प्रचार करत आहात?
आज माढा मतदारसंघाच्या टेंभुर्णी शहरातील प्रचाराचा शुभम या ठिकाणी नारळ वाढवून टेंभुर्णीतील प्रमुख कार्यकर्ते, नेते मंडळी यांच्या उपस्थित आज या ठिकाणी प्रचाराचा प्रारंभ होत आहे. खरं तर आपण बघितलं गेली दहा वर्ष झालं भाजप सरकारने फक्त थापा मारण्याशिवाय काहीच केलेलं नाही, विकासाचा कुठेही अजेंडा नाही. आजही आपण या प्रमुख मंडळींची भाषणं बघितली तर जाती जातीपातीची, धर्माचं त्या ठिकाणी एक जे जुनं भूत आहे ते वरती काढायचं काम करतायत. खरं तर सत्ता गेली दहा वर्ष झालं त्यांच्याकडे आहे, त्यांनी विकासावर बोललं पाहिजे, कारण काय विकास केला काय, पण त्यांच्याकडे विकासाचं कोणतंही धोरण नाही आणि त्यामुळे आज ही जाती धर्माचे कुठंतरी जुनी जी भूत आहेत ते उकरून काढायचा प्रयत्न करत आहेत. टेंभुर्णी शहरापुरतं बोलायचं झालं तर टेंभुर्णी शहरातून अतिशय चांगला प्रतिसाद आम्ही गेले दोन ते तीन दिवस झालं मतदारांमध्ये जातोय आणि फार चांगला प्रतिसाद आम्हाला आपल्या रा शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी पक्षासाठी फार चांगला प्रतिसाद आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी मताधिक्य टेंभुर्णी शहरामधून आम्ही सगळेच, बंटी नाना बोबडे असतील, भाऊ महाडिक असतील, सगळे सुरेश भाऊ लोंढे असतील, आमचे सगळे मित्रपक्ष असतील, सगळ्यांनी एकत्र येऊन आम्ही प्रचाराचा या ठिकाणी आज शुभारंभ केला आहे. त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारचं मताधिक्य आम्ही टेंभुर्णी शहरातून त्या ठिकाणी आमच्या उमेदवार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांना देऊ. आणि आम्ही बघतोय गेले अनेक वर्ष झालं अनेक लोक कोण कुठं होतं कोण कुठं होतं, पण आम्ही शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराची माणसं आहे आणि त्याच विचारावर आज आम्ही त्या ठिकाणी लोकांना मत मागतोय.
बबनदादा यांना तुम्ही बाय बाय करत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे, नेमकं काय कारण आहे त्यांना सोडण्याचं?
नाही, मी आत्ता सांगितलं की शिव शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा मी आहे आणि त्या ठिकाणी शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार पवारसाहेबांनी आत्तापर्यंत जपला आहे आणि जपतायत, त्यामुळे मी आज पवारसाहेबांच्या पक्षाचा प्रचार करत आहे आणि सध्याची निवडणूक ही लोकसभेची आहे.
तर या ठिकाणी शाहू फुले शाहू आंबेडकर विचारधारा पुढे नेण्यासाठी या ठिकाणी प्रमोद कुटे यांनी बबनराव शिंदे यांना बाय बाय करत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटामध्ये आपला प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर ते मतदारांना देखील तुतारीला मतदान करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये रॅलीच्या माध्यमातून आवाहन करत आहेत. तर अशाच वेगवेगळ्या बातम्या आणि माहिती पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा न्यू मराठी.